नमस्कार, मी प्रथमेश पत्की, राहणार विरार. अष्टविनायक कलामंच आयोजित काव्यवाचन स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये मी स्पृहा जोशी यांची झेप ही कविता सादर करतोय. कसे बसे सूर लावूनी, कसे बसे सूर लावूनी गाणे गाता येईल का? कसे बसे सूर लावूनी गाणे गाता येईल का? जुने जुन्या झाल्या नात्यालाही नवे करता येईल का? जुने झाले नात्यालाही नवे करता येईल का? कसे बसे सूर लावूनी गाणे गाता येईल का? जुन्या झाल्या नात्यालाही नवं करता येईल का? उमजत जातं काहीसे हलके हलके नव्याने, उमजत जाते काहीसे हलके हलके नव्याने. ओंजळीतुनी झरणारा, ओंजळीतुनी झरणारा तो क्षण धरता येईल का? उमजत जाते काहीसे हलके हलके नव्याने, ओंजळीतुनी झरणारा तो क्षण पुन्हा धरता येईल का? नाजूकपणे अंकुरत भुईमधून एक बाळ, नाजूकपणे अंकुरत भुईमधून एक बाळ, आभाळाला कधी त्याला माझे म्हणता येईल का? नाजूकपणे भुईमधून अंकुरत एक बाळ, आभाळाला कधी त्याला माझे म्हणता येईल का? चौकटीत पाय अडके उंबरठ्यावर मन, चौकटीत पाय अडके उंबरठ्यावर मन, क्षितिजाच्या पलीकडे कधी झेप घेता येईल का? क्षितिजाच्या पलीकडे कधी झेप घेता येईल का? चौकटीत पाय अडके उंबरठ्यावर मन, चौकटीत पाय अडके उंबरठ्यावर मन, क्षितिजाच्या पलीकडे झेप कधी घेता येईल का? क्षितिजाच्या पलीकडे झेप कधी घेता येईल का? धन्यवाद.